राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार गुड न्यूज. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शिक्षक कर्मचारी यांना 4% महागाई भत्ता लागू. नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज समोर येत आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी न्यूज समोर येत आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता लागू करण्याचा निर्णय होणार आहे. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका आणि ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. देशात आता लवकरच लोकसभेच्या निवडणुका सुरू होणार आहेत आणि अशा परिस्थितीत सध्या संपूर्ण देशभरात राजकीय वातावरण ढवळून निघालेले आहे. एकीकडे राजकीय पक्षांच्या माध्यमातून आगामी निवडणुकीसाठी आपापल्या अधिकृत उमेदवारांची नावे जाहीर केली जात आहेत, तर दुसरीकडे राजकीय नेत्यांनी आगामी निवडणुकीसाठी आत्तापासूनच सुरुवात केली आहे. यामुळे आता राजकीय वातावरण पूर्णपणे तापलेले दिसून येत आहे. तसेच सरकारच्या माध्यमातून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक महत्त्वाचे निर्णयसुद्धा घेतले जात आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील सरकारने नुकतेच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे. यामध्ये 4% वाढ करण्यात आली. यामुळे आता सदर नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता हा 50% एवढा झालेला आहे आणि विशेष म्हणजे हा लाभ आता कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून लागू करण्यात येणार आहे. तसेच रोख लाभ हा मार्च महिन्याच्या वेतनासोबत कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्यात जे वेतन मिळेल त्यासोबत मिळणार आहे. यासोबतच फरकाची रक्कमही कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ लागू झाल्यानंतर आता अनेक राज्य सरकारांनी देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला आहे. यामध्ये आता अरुणाचल प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यांचाही समावेश आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील केंद्राच्या धर्तीवर आणखी 4% महागाई भत्ता वाढ लागू करण्याची मागणी केली जात आहे. केंद्र शासनाने घोषित केल्याप्रमाणे आता महाराष्ट्र राज्यातील शिक्षक कर्मचारी यांना 1 जानेवारी 2024 पासून 4% वाढीव महागाई भत्ता लागू करण्याचे शासन आदेश निर्गमित करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने शासनाकडे करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या मागणीचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री आणि शालेय शिक्षण व क्रीडा सचिवांना देण्यात आलेले. यामुळे आता राज्य शासन या मागणीवर केव्हा सकारात्मक निर्णय घेते हे आता विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.